काय ते आठवी मधल्या भारी भारी पोरी, काय ती नटणं, काय ती केस. आणि आपल्या पोरी आत्ताच एका पोराची आई वाटतात आणि पल्ली तर दोन पोराची आई आहे आणि हिचा नवरा रोज दारू पिऊन हिला आणतोय असं वाटतंय.
ए, तुम्हाला काय बी बोल, पण आमच्या पप्पांच्या दारूबद्दल काय बोलायचं नाही.
पल्लू वय माझ्या तिच्या घरात कमवतो कोण नाही, त्यात तीन तीन पुरे. आई कशी बशी मशीन काम करून चार पैसे कमवत्या आणि तिचा बा ते बी बाहेर जाऊन खर्च करतोय. त्याच्यानं नको लागा काय.
आधीच रोज लाता बुक्या खाता पोरगी, तू असतोच वेळ बघाय तिथं. रोज दारू पिल्यावर काय होतं, हिच्या आईला काय काय सहन करावं लागतं.
हाय का आता मस्करी केलेली बी कळत नाही, लगा लगेच सिरियस होताय तुम्ही.
मस्करी कशात करायची हे बी कळत नाही तुला. या इक्याच्या बापाची कर की मस्करी, कसा कुऱ्हाडीने केस काढील बघ.
कुठलं?
ए मध्या, जरा पुरी बिरी तर बघ.
हाय का आता कानावलं का डोक्यावलं म्हणतोय?
मजी
बस की गप, नको त्यात बरा इंटरेस्ट घेतीस.
मर की जाऊन कुठं तरी. कशाला माझ्यावर बोलतस? तुला विचारलं होतं का? आजपासून बोलूच नको माझ्यावर.
मध्या, तुला खरंच बोलायची अक्कल नाही लाग. पोरींबर जरा नीट बोलत जा. आपल्या पोरा पोरा ठीक आहे र, पण पुऱ्या.